दिंडोरीत भाजपनं आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मिशन 29ची सुरुवात केली असून आगामी आमदार भाजपचा करण्याचा नारा जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी दिला आहे. माजी मंत्री आमदार चारोस्कर व माजी समाज कल्याण सभापती सुनीता चारोस्कर यांचा भाजपमध्ये प्रवेश सोहळा प्रदेश अध्यक्ष आणि आमदार रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. त्यावेळी महाजन बोलत होते. बाजार समिती सभापती प्रकाश कड, उपसभापती योगेश बर्डे, श्याम हिरे, राजेंद्र ढगे, नगराध्यक्ष माधुरी साळुंखे, नगरसेवक प्रदीप घोरपडे, गणेश बोरस्ते यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी यावेळी भाजपमध्ये प्रवेश केला. प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण म्हणाले की भारतात भाजप ही सर्वात मोठी आणि विकासाभिमुख राजकीय शक्ती आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात देशाचा विकास वेगानं होत असून दिंडोरीतही विकासाच्या नवीन अध्यायाला सुरुवात होणार आहे. अतिवृष्टीमुळे शेतकरी संकटात असताना शासन त्यांच्या पाठीशी उभं आहे व नुकसान भरपाई देण्याचं काम सुरू असल्याचं त्यांनी नमूद केलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपला सत्ता देण्याचं आवाहनही त्यांनी केले. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी तालुक्यातील जानोरी, कोरडे येथील नुकसान झालेल्या शेतीची पाहणी करून शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. यावेळी त्यांनी सांगितले की नाशिकच्या अनेक भागात पावसानं शेतीचं मोठं नुकसान केलं आहे. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी 32,000 कोटींची मदत पाठवण्यात आली आहे. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीर उभे असून 32,000 कोटींची मदत करण्यास आली आहे. शेतकरी यांच्या पाठीशी सरकार खंबीर उभे असून त्यांना रस्त्यावर सोडणार नाही. याशिवाय आगामी निवडणुकीत आपल्या विचारांचे सदस्य निवडून आणा, मग आम्ही विकास कसा करतो ते बघा. भाजप हा सर्वसामान्य तसेच कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. यात घराणेशाही कुठेही दिसत नाही. रामदास चारोस्कर साहेबांचा हा शेवटचा प्रवास असून आता कुठेही जाऊ नका. जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीसाठी काम सुरू करा असा शब्द दिलाय. त्यामुळे चमत्कार करून सर्व उमेदवार निवडून आणा. दिंडोरीत रस्त्यांचा प्रश्न गंभीर असून पुढच्या वेळी या ठिकाणी भाजपचा आमदार द्या असं त्यांनी म्हटलंय. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. यावेळी द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी भरीव मदतीची मागणी केली असून आगामी मंत्रिमंडळ बैठकीत या संदर्भात निर्णय घेण्यात येईल असं महाजन यांनी सांगितलंय. पक्षप्रवेशानंतर माजी आमदार रामदास चारोस्कर यांनी भाजपनं दिलेली कोणतीही जबाबदारी निष्ठेनं पार पाडत पक्षाचं ध्येय आणि धोरणं राबवू असं सांगितलंय. डॉक्टर भारती पवार, सुनील बच्छाव, माजी आमदार रामदास चारोस्कर यांनीही मनोगत व्यक्त केले. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.